Good morning guys, welcome back to my YouTube channel. So मस्तपैकी आज लवकर उठले आज पण, म्हणजे जिजामुळे मला लवकर उठतेच मी. सो सगळी कामं झाली आहेत. आता मेन म्हणजे राहिले ते म्हणजे स्वयंपाक, तो पण थोडंसंच, कारण आज ब्रेकफास्ट केला आहे आम्ही, त्यामुळे आज स्वयंपाक लेटच होणार आहे, त्यामुळे त्याची काही घाई नाही आहे. अमर जरी आला तरी त्याला जे ब्रेकफास्टमध्ये बनवले तेच देणार आहे, त्यामुळे टेन्शन not. तर बघूयात आज दिवसभरात काय काय घडते ते आणि काय काय होते ते. Stay tune. आज मस्त असं शेवयांचा उपमा बनवला आहे. हा खूप टेस्टी होतो. मला गोड शेवयांपेक्षा शेवयांचा उपमाच खूप आवडतो. आता खूप वेळ झाला बनवलेलं, जिजाचं करण्यातच वेळ गेला, त्यामुळे असं झालंय. चलो घ्या खायला आता.
आणि मग नाश्ता झाला आणि मी शेंगदाण्याचा कूट करायला घेतला, कारण आमच्या घरात आठवड्यातून दोनदा उपवास असतात, त्यामुळे शेंगदाण्याचा कूट खूप खूप लागतो. आणि दरवेळेस मग करत राहण्यापेक्षा मी एकदमच तो करून ठेवते. लसूण खोबरं झालं, शेंगदाण्याचं कूट झालं, असे जे आहे ते मी एकदमच करून ठेवते, जेणेकरून परत मला त्रास होणार नाही आणि कंटाळ पण येणार नाही.
बाय Bye
Bye bye bye bye.
बाहेर जायचं म्हणजे लई खुश होती. जा लवकर, जा लवकर या.
चिंगी काय आणायचंय पण?
अरे तिचं ते औषध व्हॉट्सअप केलंय तुला.
एवढंच ना फक्त.
जिजा चालली तू, चालली, बाय बाय कर मला.
काय?
हात उचलते.
Bye bye.
Bye bye. आणि ही अशी रांगोळी आज मी काढली आहे, सिंपल सोबर.
आणि त्यानंतर जिजाच्या गोळ्या राहिल्या होत्या, म्हणून मग अमरला आणि जिजाला खाली पाठवलं. म्हटलं की जिजाला पण थोडंसं फिरून आण, म्हणजे जरा बरं वाटेल. आंघोळ वगैरे पण तिची झाली होती, तेवढं फ्रेश पण वाटेल आणि खालून आल्यानंतर मग झोपी पण जाईल लगेच ती. आणि मग ते गेले आणि मी स्वयंपाक करायला घेतला. पटपट स्वयंपाक करून घेतला. जेवढं व्हिडिओमध्ये दिसते तेवढा फास्ट नाही केला, पण केला मी स्वयंपाक लवकर. आज जेवणामध्ये बनवलं आहे गवारची शेंग, आंबा आणि चपाती. असं सुकी भाजी वगैरे असेल की त्याच्याबरोबर आंबाच छान लागतो या सीझनला, दरवेळेस नाही. आणि गवारीची शेंग आहे तर मग म्हटलं आमरस नाही तर मग आंबा चिरून घ्यावा.
दोघांनी झोपायची तयारी बघा किती भारी केली. पडदे बिडदे मस्त लावले, लाईट घालवली, अंथरून टाकलं आणि आता चालली यांची झोपायची तयारी.
चला बाळा.
खायचं प्यायचं आणि झोपायचं, ह्या दोघांना याशिवाय काहीच येत नाही.
नाही.
मी तरी काम करते घरात, हे काय करतात दोघं?
चला झोपायसाठी रडते.
हे तर असं असतं आमच्यात, एकट्याने नाही रील्स बघत बसायच्या. आता व्हिडिओ चालू केला तर रील्स बंद केल्या. एकट्याने नाही बघत बसायचं, लेकीला घेऊन बघत बसायचं. लेक पण बघा कशी हाईटमध्ये बसली. <laughs> काय बघते जिजा? तर आता मस्तपैकी जिजा आणि मी रेडी झालोय. मस्तपैकी आम्ही हातपाय पण धुतले, मेकअप पण केला, <laughs> छान छान दिसतो आता आम्ही. कपडे चेंज केले आम्ही दोघींनी. हो, आता आम्ही मस्त दिसतोय. माझ्यापेक्षा जिजा गोरी दिसते का? हा जिजा, माझ्यापेक्षा तू गोरी दिसते. तर आता जिजाला चाललंय दूध हे करायचं, गरम करायचं. पण ती काही राहतच नाहीये खाली, तिला फक्त असंच की मम्मा तू घेऊन बस मला. त्यामुळे मग आता तिला घेतलंय आणि तिला घेत घेत सगळं करते. 2 मिनटं थांबले पण सगळा घाम आलाय, खूप गरम होतं किचनमध्ये भयंकर. तर आता मस्त आम्ही रेडी झालोय आणि स्वयंपाकाची वगैरे तयारी करायची होती, पण त्याच्या आधी मला ग्रीन मॅट धुवायचे, कारण मी आता बेडरूम मस्त अशी सजवणार आहे. तर मी 7 वाजता पाणी आलं की ते पहिल्यांदा धुवून घेणार आहे सगळ्या व्यवस्थित, आणि वाळल्या की मग ते मस्त असे चिटकवून घेणार आहे. तुम्हाला दाखवेलच मी. आणि आजकाल हे अशी का करते काय माहीतच नाही, लाडात येते एकदम, हो लाडात येते. चलो बघत राहा. पाणी आता उकळलंय मस्तपैकी. पहिल्यांदा जिजाची बॉटल व्यवस्थित धुवून घेते. पाणी चांगलं उकळलंय, पहिल्यांदा तिची बॉटल धुवून घेते आणि मगच त्यात दूध ओतते. असं कधी पण आहे ना, जर तुम्ही पण तुमच्या लहान मुलं तुमच्या घरात असतील आणि त्यांना सुद्धा बॉटलने दूध पाजत असाल तर पाण्यामध्ये कधीच बॉटल अशी उकळून घ्यायची नाही, कारण त्यांनी वास येतो जास्तच बाटलीचा, असं होतं. त्यामुळे नेहमी ही गरम पाण्यानेच चांगली अशी धुवून घ्यायची, मग त्याचा वास येत नाही. बापरे, भाजलं असतं मला आता. आणि ह्या मॅडम ह्यांना मी घ्यायला पाहिजे असल्या कामात, पण भाजलं काय झालं तर कसं होणार ग जिजा तुझं? मग बसणार ना रडत? हा रडत बसणार ना तू? काय पण कर, मला घेऊन कर. तर मला वाटतं तसलं ते नसतो का बेल्ट पुढं असं अडकवायचा, हे तसलं घेऊन यावं लागेल. तर बॉटल बघा स्वच्छ अशी धुवून झाली आहे, काहीच त्याच्यात अर्क राहत नाही. एकदम गरम पाणी करायचं आणि त्यांनीच धुवून घ्यायची.
पण झाले तर दूध प्यायचं, दूध प्यायचं. थोडं दूध गरम आहे, थंड. आता असं झालं होतं की जिजाच्या केसांमध्ये खूप घाम साचतो, कारण आता खूप मोठे केस झाले तिचे त्यामुळे. आणि मी सहज म्हणलं की रबर बँड आहे तर वेणी घालून बघूयात एक शेंडी कशी दिसते. आणि बांधल्यानंतर बघा सिरियसली तुम्ही कशी दिसते सांगा मला. एकदम क्यूट क्यूट दिसते माझी बबडी. तर चलो मला कॉमेंटमध्ये पण तुम्ही सांगा कशी दिसते माझी जिजा अशी शेंडीमध्ये. मी अशी शेंडी बांधू का तिला रोज? तर ह्या सगळ्या मॅट मी आता धुवून काढल्यात. नुकतंच पाणी आलं नळाला आणि धुवून काढले, सगळी माती माती झाली. आता हे सगळं धुवून काढायचंय. पण आमच्या मॅडम जे आहेत ते आता राहतच नाही आहेत अजिबात. ते नंगू पंगू दिसेल, नंगू पंगू दिसेल, राहतच नाही आहेत, घेऊनच बसून. ते आरसा पण मला पुसून काढायचा आहे, सगळा खराब झालेला आहे. आज क्लिनिंग डे आहे, पाणी नसलं काय करू वाटत नाही, पण पाणी आलं असं वाटतं काय करू आणि काय नको. आता हे आरसा पण पुसून काढणार आहे. आणि आता हे एवढ्या सगळ्या मॅट आता हे जरा वितळल्या की गॅलरीमध्ये टाकणार. पाणी भरून घेते पहिल्यांदा आता सगळं. आम्ही मस्त आता टेरेसवर आलेलो आहे. जी जेवढी त्रास देते की मला काही म्हणजे काहीच काम करून देत नाहीये, पण तिला फिरायला घेऊन आले मी आता टेरेसवर. आता अंधारात एवढं काही दिसत नसेल. कपडे तिचे काढलेले, म्हणलं फ्रेश करावं आता परत. सू केली, सगळी कपडे भरवली, कपडे सुद्धा घालून देणे एवढी रडत होती. मग फायनली तिला हवेला आणले वरती जरा असंच गुंडाळून <laughs> थोडा वेळ बसते तिला घेऊन मग जाते. आता 11 वाजून गेलेत आणि ह्यांचं चाललंय खेळ.
म्हणजे
हे असले झोपवण्याची स्टाईल, असली सवय लावू नको अमर, ती नंतर ना असंच झोपवायला लावेल अमर.
होय.
असली नको स्टाईल लावू तिला. आणि हे का असं ठेवलंय? सगळ्या मॅट वगैरे मी धुवून घेतल्या आणि गॅलरीत वाळायला घातलेत आणि ह्यांची मस्ती चालू झाली. आता किती वेळ जाग तुम्ही दोघं किती वेळ जाग राहणार आहात?
आम्ही 10 मिनिटातच काम आहे आमचं, 10-5 मिनिटात पण झोप होते आमची.
तर यांची मस्ती अशीच चालू राहणार आहे आणि मी ब्लॉग इथंच करते. आजचा दिवस होता तो बऱ्यापैकी सगळा कामात गेला. मी आता किचनवरचं पण सगळं काढले, भरण्या वगैरे सगळ्या खराब झाल्या होत्या. किचन वगैरे धुवून वगैरे घेतलं आणि ते भरण्या आता ठेवले, सकाळी भाभी घासतील त्या, मी नाही घासणार.
हो हो.
आणि बाकीचं सगळं काम तर झालेलंच आहे. तर जर तुम्हाला आमचे व्हिडिओज आवडत असतील तर नक्की लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. माझ्या हाताकडे का बघतोय?
साईज बघतोय माझ्या दंडाची.
Body builder. चलो bye, good night. Good night करा, good night.
Good night.
Good night.
Good night.
चलो बाय.